नमस्कार सगळ्यांना, संक्रांतीच्या शुभेच्छा. चला, आज संक्रांतीनिमित्त मी विडे घ्यायला कोल्हापूरला आले, महालक्ष्मी मंदिरात. चला म्हटलं <laughs> येवा जाऊन आलेले आहे. समोर बघू शकताय मंदिर आहे. मस्तपैकी मंदिरात आलेलो आहे. तर ह्याच्या अगोदर त्याला आलेलो, कशाला घटाच्या वेळी आलेलो, देवी बसतात त्यावेळेस. त्यावेळेस इतकी गर्दी होती ना, खूप गर्दी होती. आज नाही एवढी गर्दी. चला, आता थेट मंदिरात चाललोय. काय करायचं, वाण घेऊया? काय दिसतंय इकडं बघूया. काय दुसरं बघूया ना पुढं. आम्हाला ते सुवासनीला वाटण्यासाठी वाण पण घ्यायचे. चला म्हटलं, बघू शकता मंदिर. हे बघू शकता मंदिर. नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आलोय कोल्हापूरला. मस्तपैकी मंदिराच्या प्रांगणामध्ये विड्या मांडत आहे. इकडं मंदिरच आहे. चला, विड्या मांडून घेते. हे सगळं आहे पाच पाच, बघू शकता. हे मांडायचं आणि घ्यायचे देवीच्या दारात. इथं मांडलेले आहेत पाच पाच पानं. ते सगळे त्याच्यावर मांडायचं.
वेलदोडे पाच पाच मांडायचे. असा माझा 25चा विडा आहे. सुपारी पाच मांडायच्या. खारीक पाच मांडायची. सगळ्या बायका घेत आहेत विडे. खूप लांबून येतात बरं का, आणि आम्ही पण लांबून आलो. चला म्हटलं, देवीच्या दारात घ्यायचंच म्हटल्यावर विडे. आणि लवंग ठेवायचे पाच. असं हे सगळं हे पाच पाच मांडून घ्यायचं असं छानपैकी.
झालं की मी माझं तिकडून व्हिडिओ करतो.
ठेवतं असंच.
ठेव की ते पाच पाच ठेव की मडके हे दे आई. सगळं मी तेच म्हणाले व्यवस्थित टाकले. आई, यांचं होऊ द्या. 2 वाजायला 2:15. कितीच्या नंतर आहे? पाचच्या पुढं पण.
हो मागला हो.
आई खुर्चीवर बसूनच करा.
उदबत्ती लावा हो. उदबत्ती लावा.
हा.
इथं इकडे लावतात आई.
काय डोळ्यात गेले की
इथे रांगोळी टाकतात, तिकडे रांगोळी आणली होते. आणले हो मी, टाका ना तुम्ही. एक कलर आणले रांगोळीचा. एक कलर आणले, रेड कलर आणले. छापा टाकाव म्हणले, पण छापा कुठे काढणार आहोत? आई, ते ओले वाण दे. ट्रेमध्ये टाकायचं. ट्रेमध्ये टाकून देते त्यांना.
पाया पडायचं तर इथनंच पडायचं, कुठं जायचं पाया पडायला?
नमस्कार, कशा आहात सगळे? चला, कोल्हापूरला मस्तपैकी देवीचं दर्शन झालं, विडे घेतले, छान गर्दी पण आहे भरपूर. मुखदर्शन घेतलं. चला, रांगा खूप आहेत. एक राऊंड मारूया. छान. मंदिर बघा आहे. एवढी गर्दी पण, एवढी गर्दी पण नाही. रांग तिकडून आहे रांग म्हणा. आम्ही घेतलं मुखदर्शनच. इकडं बघू शकताय आहे. हे बघू शकताय किती आहे रांग. तिथं सूर्यालय खूप छान दिसतंय. हा, त्यामुळे तिथं थांबले मी. रांग बघू शकता.
तिकडनं मारूया रे. त्या बाजून मारूया की इथे.
પેલા આપણે ઘરે આવવાનું. काढूया फोटो.